माझी उमेदवारी नाकारली हे अजूनपर्यंत मला माहिती.
तुम्ही गुलाबराव पाटलांची पण भेट घेतली,
माझी चर्चा तर रोजच चालू असते ना. गुलाब भाऊ आमचे नेते आहेत, तर ते नेत्यांचं मला ऐकायचं आहे ना, मी कुठे नाही म्हणतोय.
पण मागे घेतली उमेदवारी, आपण
मी अरे फॉर्म भरलेला आहे, उमेदवारी माघाराचा संबंध कुठे येतोय?
माघार घेतली त्याला असं सांगितलं जात आहे.
मला अजूनपर्यंत माझ्या नेत्याने सांगितलेलं नाही का माघार घ्यायची का नाही घ्यायची. माझ्या उमेदवारीला ज्यावेळेस एबी फॉर्म लागेल नाही लागेल त्याच्यानंतरचा भाग येतो.
पण भाऊ आता तीन तर वाचून गेले, एबी फॉर्म लागायला पाहिजे, एबी फॉर्म लागायला पाहिजे होता.
वाजू द्या ना, ही जे जोडले गेले असतील काय, आमच्या आता जिल्हाध्यक्ष आलेले होते त्यांनी सांगितलं असेल तुम्हाला, तर तो भाग आहे ना. माझ्या उमेदवारी जर नाकारली गेली तर त्याच्याविषयी मी तुम्हाला त्या तुमच्याशी चर्चा करेल ना.
आपल्याला एबी फॉर्म मिळाला नाही का भाऊ पक्षाचा?
एबी फॉर्म आमचे जे उमेदवार आहे त्याच्यापैकी एकालाही एबी फॉर्म दिलेला नाही सुद्धा. पक्ष पातळीवर वरती एबी फॉर्म जमा होऊन जाणार आहे आणि जो निर्णय होणार तो पक्ष घेईल.
उद्या जर आपल्याला असं वाटलं की आपल्याला एबी फॉर्म मिळाला नव्हता आणि उमेदवारी पण आपली ती अं, मागे घ्यायला सांगितलं आज, तर काय भूमिका राहील?
मी पहिलेही सांगितलं, आता तेच सांगतो, खानदानी मराठा आहे, पक्षाशी गद्दारी नाही. अजून काय पाहिजे?
पक्ष जो निर्णय घेतोच, पक्ष जो निर्णय घेतो निर्णय मान्य असेल तुम्हाला,
पक्षाशी गद्दारी नाही, पक्षाशी गद्दारी नाही, सगळं मान्य. पक्षाने चांगलं काय मी तुमची हकालपट्टी करतोय, राज राजकीय संन्यास घे, मी राजकीय संन्यास घेऊन काही विषय नाही मला, पण भगवेशी गद्दारी नाही. मी त्याच्यातला नाही का हा तिकीट देतो तो तिकीट देतो तिच्या माध्यमात जा, तो माझा परिवार का माझ्या रक्ताच्या घटकात नाही.
ऑफर होते का भाऊ पण आपल्याला?
सर्वांचे तर ऑफरी चालूच आहे ना हो, सर्वांना तर कालपासून समजतंय का संतोष पाटलाचं तिकीट नाहीये तर सर्व लोक संपर्कात एकामेकाचे असतात. सर्वांची ऑफर म्हणजे ए टू झेड, पण आपण नाही इंटरेस्ट, आपला विषय दुसरा. आपण पक्षाचे कार्यकर्ते, शिंदे साहेबांचाच कार्यकर्ता आहे, किशोरप्पा, चंदू अण्णा, चंदू भाऊ पाटील, भैया पाटील, हे सगळ्यांचा.